नमस्कार, आज आपण संक्रांत स्पेशल घरोघरी बनवले जाणारे tilache ladoo बनवूया. tilache ladoo बनवताना हाताला चटके न बसता व शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण मऊ राहण्यासाठी काय करावे हे व्हिडिओत सांगितले आहे. हे लाडू थंडीमध्ये शरीराला उष्ण ठेवतात. tilache ladoo बनवण्यासाठी 250 ग्रॅम पांढरे तीळ निवडून घेतले आहेत. हे तीळ 2 कप आहेत. जाड तळाच्या कढईत तीळ घालूया. गॅसची फ्लेम लो आहे. तीळ सोनेरी रंगावर भाजून घेऊया. तुमच्याकडे गावरान तीळ असतील तर तेही घेऊ शकता. हाय फ्लेमवर तीळ कधीही भाजू नये, नाहीतर ते करपतात. त्यामुळे लाडूची चव कडवट लागते. तीळ सतत हलवले तर ते सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजतात. लाडूही खूप दिवस टिकतात. हे व्यवस्थित भाजले तर लाडू चवीला छान होतात. तिळाने चेहरा तजेलदार राहतो, त्वचा छान होते. तिळामध्ये कॅल्शियम, फायबर्स व गुळामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे हे लाडू घरातील सर्वांनीच अवश्य खाल्ले पाहिजे. ह्या व्हिडिओत साहित्याचे योग्य प्रमाण व सर्व टिप्स सांगितले आहेत. त्यामुळे पहिल्यांदाच बनवत असाल तरीही tilache ladoo परफेक्ट होतील. हे लाडू बनवायला फक्त 15 ते 20 मिनिट लागतात, त्यामुळे बाहेरून आणण्याची आवश्यकता नाही. तीळ सोनेरी रंगावर भाजले आहेत, काढून घेऊया. भाजल्याचा खमंग सुवास येत आहे. थंड होण्यासाठी ठेवूया. एका ताटाला तूप लावूया. त्यामुळे लाडूचे मिश्रण ह्यात ओतल्यावर ते ताटाला चिकटणार नाही. कढईत एक मोठा चमचा साजूक तूप. ह्यामुळे लाडू मऊ व चमकदार होतात, खुसखुशीत होतात. तूप वितळल्यावर 250 ग्रॅम सुरीने बारीक कापलेला साधा गूळ, हा 1.5 कप आहे. 2 मोठे चमचे पाणी. पाण्यामुळे गूळ लवकर वितळतो, त्यामुळे पाणी नक्की घाला. आपण इथे साधाच गूळ वापरला आहे, चिकीचा गूळ वापरला नाही. 250 ग्रॅम तिळाला 250 ग्रॅम गूळ घेतला आहे. तीळ 2 कप आहेत व गूळ 1.5 कप आहे. साहित्याचे वजनी व कपाचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. गुळाला उकळी येईपर्यंत शिजवूया. गूळ बारीक कापला तर तो वितळायला जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला किसून घ्यायचा असेल तर तसाही घेऊ शकता. गुळाचे मोठे तुकडे असतील तर गूळ वितळायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे गूळ करपतो. लाडू कडक होतात व चवही बिघडते.
फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. जर तुमचा पाक झाला नाही तर त्यानंतर प्रत्येक मिनिटाला पाक चेक करावा, त्यामुळे पाक बिघडणार नाही. पाक चुकू देऊ नका. पाक करताना टायमिंग फार महत्त्वाचे आहे. पाक जेलीसारखा चिकट झाला तर लाडू चुकतात व पाक खूप शिजला तरीही लाडू चुकतात. सर्व टिप्स सांगितल्यामुळे आता कुणाचेही तिळाचे लाडू चुकणारच नाही. हे तिळाचे लाडू कडक होत नाहीत, दाताला चिकटत नाहीत. गुळाला उकळी आली आहे. अजून 2-3 मिनिटे उकळून घेऊया. रंग बदलला आहे, त्यावर बुडबुडे आले आहेत. आता पाक झाला की नाही ते बघूया. एका बोलमध्ये पाणी घेतले आहे, त्यात थोडेसे गुळाचे मिश्रण हे एकत्र करूया. इथे एक महत्त्वाचे लक्षात ठेवावे ते म्हणजे पाकाची गोळी झाली पाहिजे व ती मऊ असली पाहिजे. गोळी मऊ झाली आहे, कडक नाही. आपल्याला असाच पाक हवा आहे. गोळी कडक होईपर्यंत शिजवू नये. गॅस बंद करूया. अर्धा छोटा चमचा वेलची पावडर, ही ऑप्शनल आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट एक मोठा चमचा. शेंगदाण्याने लाडू चवीला अजून छान लागतात. भाजलेले तीळ व्यवस्थित मिक्स करूया. तीळ व गुळाचे असे प्रमाण घेतले तर लाडू खायला छान लागतात. पाक परफेक्ट असल्यामुळे लाडू दाताला चिकटत नाही. मिश्रण पाकात घातल्यावर लाडू पटपट वळवावेत. मिक्स झाले आहे. मिश्रण तूप लावलेल्या ताटात काढूया. ताटात काढल्यामुळे हाताला चटका बसत नाही. पाक करतानाच्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमचे लाडू कडक होणारच नाही. कढईत गरम पाणी ओतूया, त्यामुळे ताटातील मिश्रणाला उष्णता लागेल व लाडू वळवायला कितीही वेळ लागला तरीही मिश्रण गरम राहील. ताट कढईवरच ठेवूया. चमच्याने लगेचच एकसारखे भाग करूया. ताट कढईवरच ठेवल्याने ताटातील मिश्रण थोडेसे गरम राहते. ही ट्रिक वापरली तर मिश्रण शेवटपर्यंत गरम राहते. जास्त वेळ लागला तरीही लाडू शेवटपर्यंत व्यवस्थित वळवता येतात. हाताला तूप लावूया. पाणी लावायचे असेल तर ते कमी लावावे. मिश्रण गरम असतानाच पटपट लाडू वळवूया. लाडूचा आकार तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, पण हे लाडू लहान आकारातच असतात. मिश्रण गरम ठेवण्याची ही ट्रिक तुम्हाला आवडली ना, मग लगेचच व्हिडिओला लाईक करा.
अशा पद्धतीने गोल फिरवूया. जर मिश्रण गरम असल्यामुळे लाडूला गोल आकार देता येत नसेल तर शेवटी पुन्हा हातावर फिरवून गोल आकार द्यावा. गोल आकारात सुंदर व टेस्टी तिळाचा लाडू झाला आहे. हा खुसखुशीत व मौसूद झाला आहे. ह्या पद्धतीनेच सर्व लाडू करून घेऊया. संक्रांत स्पेशल पारंपरिक पद्धतीने पाकातले खुसखुशीत तिळाचे लाडू तयार आहेत. ह्या ट्रिकमुळे आपले मिश्रण शेवटचा लाडू वळेपर्यंत गरम राहिले आहे. शिवाय ताटात काढून घेतल्यामुळे हाताला चटकेही बसले नाहीत. एवढ्या मिश्रणात साधारणतः 38 ते 40 लाडू तयार होतात. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर साहित्य दुप्पट घ्या. हे लाडू अर्धा किलो झाले आहेत. एक तोडून बघूया. टिप्स फॉलो केल्या तर तुमचेही लाडू असेच होतील. तिळाचा लाडू खुसखुशीत झाला आहे, सहज तुटत आहे, खूप छान दिसत आहे. हवाबंद डब्यात ठेवले तर 2 महिने सहज टिकतात. तयार आहे पारंपरिक पद्धतीने पाकातले खुसखुशीत तिळाचे लाडू. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.